रक्तरंजित इतिहास आणि रामाचा खऱ्या अर्थाने वनवास संपणारा काळ आणि तो दिवस म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. ज्या पद्धतीने प्रभू रामराया वनवास सोडून अयोध्येत आले त्यावेळेस गुढ्या पताका उभारल्या होत्या, दिवाळी साजरी केली होती. त्याच पद्धतीने प्रत्येक हिंदू धर्मियांनी प्रभू श्रीराम मंदिराच्या निर्मितीनिमित्त यावर्षी दिवाळी आणि गुढीपाडवा एकाच दिवशी म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला साजरी करायची आहे. anandi vastuला मानणाऱ्या, माझ्यावर प्रेम करणाऱ्या आणि तमाम सनातन हिंदू असणाऱ्या प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती वजा आवाहन आहे की पाचशे वर्षाच्या रक्तरंजित लढा, ज्यात शहात्तर लढाया आणि लाखो लोकांच्या हौतात्म्य या ठिकाणी कामास आलंय आणि आपण या प्रभू श्री राम मंदिराच्या स्थापनेचे साक्षीदार बनलो आहोत, त्यामुळे आपल्या दृष्टीने हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. यापूर्वी मी दोन व्हिडिओ बनवलेत जे यूट्यूबवर टाकलेत. त्यातला पहिला व्हिडिओ म्हणजे प्रभू श्री रामचंद्र यांच्या अयोध्येचा रक्तरंजित इतिहास आणि दुसरे म्हणजे ram मंदिरानिमित्त निर्माण केले गेलेले काही प्रश्न आणि त्या सर्वांची शास्त्रशुद्ध माहिती देणारा, उत्तरं देणारा व्हिडिओ. अर्थात हे सगळं पाहण्यासाठी आपल्याला anand pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करावं लागेल. कितीही काही झालं तरी हिंदू बांधव या घटनेला, काही हिंदू बांधव, सगळेच नाही, राजकारणाचा रंग देत आहेत. मला कळत नाही की निवडणुकीआधी मंदिर हो किंवा त्याचं क्रेडिट कोणताही एक पक्ष किंवा व्यक्ती घो, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही हो. पाचशे वर्षाची ही मंदिर न बांधण्याची कोणाची क्षमता होती? कोणाचीच नव्हती, कोणीच बांधलं नाही. हे महत्त्वाचं दुर्दैव आहे. आणि आता ज्यांनी भले राजकारण करू दे किंवा करून का होईना का होईना बांधलं, त्यांना त्यांचं क्रेडिट द्यायला काय हरकत आहे? भले तुम्ही त्यांना मानत नसाल तर हरकत नाही, परंतु त्यांनी मंदिर बांधण्यासाठी केलेले प्रयत्न आणि घडलेली घटना हे तुम्ही नाकारू शकत नाही ना. पायातला दगड हा कोणाला दिसत नाही, कळस हा लांबून दिसतो. आणि म्हणून ram mandir निर्माण होण्यासाठी असंख्य लोक त्या पायामध्ये गाडले गेले असले तरी त्याचा कळस जो झालाय त्याला नमस्कार केलाच जाणार आहे, यात पायाचा दोष नसतो. त्यामुळे मोठ्या मनानं या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, राजकारण करू नका. आणि हो हो आपल्या ह्या प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या पाचशे वर्षाच्या निर्मिती, पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर निर्मितीचा आपण अभिमान बाळगा, नाहीतर मग आपल्याला धर्मच बदलायला हवा. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्यानिमित्तानं मी स्वतः काही गोष्टी करणार आहे. आपणही सर्वांनी या गोष्टी कराव्यात अशी माझी विनंती वजा सूचना आहे.
प्रत्येकाने सकाळी उठल्यानंतर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर थोडंसं पाणी शिंपडा, बंगल्यात राहत असाल तर सडा संमार्जन करा, रांगोळी काढा, दरवाजाला तोरणं लावा फुलांची किंवा कोणतीही लावा, रंगरंगोटी करा, लाइटिंग करा घराला, आकाशकंदील लावा. साधारणपणे आठ साडेआठ वाजता गुढी पाडव्याला जशी गुढी उभारतो तशी गुढी उभारा. गुढी उभारणं शक्य नसेल तर भगवा ध्वज उभारा. देवतांची घरातली जी देवता आहेत त्यांची पूजा करा. देवांमध्ये प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती फोटो नसेल तर तांदूळाच्या चार चवडी मांडून त्यावर चार सुपाऱ्या ठेवाव्यात. प्रभू श्री राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान समजून त्यांची पूजा करावी, फुले व्हावीत, दिवा उदबत्ती दाखवावी. दुसऱ्या दिवशी या सुपाऱ्या तुम्ही पाण्यात विसर्जित केल्या तरी चालतील. पूजनानंतर घरामध्ये गोडधोड जेवण करा आणि देवतांना त्याचा नैवेद्य दाखवा. या दरम्यान आपण अन्नदानही करू शकता. संध्याकाळी आपण काळजी घेऊन, सगळ्यांची काळजी घेऊन आतिषबाजी करू शकता, फटाके वाजवू शकता. दिवसभर प्रभू श्री रामचंद्रांचा नाम जप करू शकता. श्रीराम जयराम जय जयराम सोपा मंत्र आहे, नित्य म्हणा, पूर्ण दिवसात बऱ्याच वेळा म्हणा. घरामध्ये कीर्तन, भजन, प्रवचन याचं आयोजनही करू शकता. तेही शक्य नसेल तर मोठ्या आवाजात प्रभू श्री रामाची गाणी आपल्या घरात सकाळी आणि संध्याकाळी लॅपटॉपच्या, मोबाईलच्या माध्यमातून लावा. एखाद्या सणाप्रमाणे हा दिवस साजरा करा. तुमची परिस्थिती कशी असू द्या, गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, ram हा आपल्या सर्वांमध्ये आहे. जन्माला आल्यापासून मरणापर्यंत ram आहे, म्हणूनच आपल्या आत्म्याला आत्माराम म्हटलेला आहे. हिंदूंनी हे करावेच. तुम्ही हा सण म्हणून साजरा करावा आणि एक सेल्फी किंवा फोटो काढून आपण आपल्या घरी काय केलं किंवा आपण काय करणार आहात ते जरूर कमेंट करा. प्रभू श्रीराम मंदिराच्या निमित्ताने कोणी काही युनिक करणार असेल तर मला जरूर कमेंट बॉक्समध्ये त्याचे फोटो टाका, तुमचे विचार व्यक्त करा. मला जर ते युनिक वाटलं, छान वाटलं तर anandi vastuच्या वतीनं आपला विशेष सत्कार करण्यात येईल आणि एक भरगच्च भेटवस्तूही त्यांना देण्यात येईल. चला प्रभू रामाचं स्मरण करूयात. प्रभू ram मंदिराच्या निर्मितीनिमित्त आपण गुढीपाडवा आणि दिवाळी एकाच दिवशी साजरी करूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या anand pimpalkarचं तुम्हाला जय साईराम.